नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. भाजपा प्रदेश कार्यकारिणीची पुण्यात बैठक होत असताना श्री चंद्रशेखर बावनकुळे आपल्यासोबत आहेत आणि दोन महत्त्वाच्या प्रश्नांची मला त्यांच्याकडनं उकल करून घ्यायची आहे. एक अर्थातच मला असं कळलं की काहीतरी विदर्भात A+, मग त्यापेक्षा कमी प्रॉबेबिलिटी असलेल्या, मराठवाड्यात तशाच अशा काही जागांची आपण विभागणी केली आहे का, की भारतीय जनता पार्टी कुठे प्रबळ आहे, कुठे कमी आहे आणि काय स्ट्रॅटर्जी आहे?
मागच्या 2 दिवसापासून भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे 35 पदाधिकारी बसून आमचे जे प्रभारी आहेत विधानसभा निवडणुकीचे भूपेंद्र यादवजी आणि अश्विनी वैष्णवजी आणि माननीय देवेंद्रजी, आम्ही सर्व बसून विधानसभा निहाय विश्लेषण पूर्ण केलं आणि त्यामध्ये महायुतीमध्ये साधारणतः कुठली जागा कोण जिंकू शकतं, कुठली जागा महायुतीमध्ये ही चांगल्या पद्धतीने लढू शकतं, याकरता आम्ही विश्लेषण केलं आहे. आणि मग आता आमचं केंद्रीय नेतृत्व आणि राज्याचे तीनही नेते बसून, देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा बसून लवकरच महायुतीच्या जागा वाटपाचा निर्णय करतील. आणि मला विश्वास आहे की जे काही जागा वाटप होईल ते महायुती जिंकेल असं जागा वाटप होईल.
पण त्या विश्लेषणात भाजप कुठे आहे, शिवसेना कुठे आहे आणि NCP कुठे आहे?
आणि आज तर आपण महायुतीची चर्चा झाल्याशिवाय किंवा टेबलवर बसल्याशिवाय हे बोलणं योग्य होणार नाही की भाजपा कुठे, शिवसेना कुठे आणि राष्ट्रवादी कुठे किंवा महायुतीचे घटक पक्ष कुठे. एकदा टेबलवर जेव्हा होईल, जेव्हा आमचे नेते बसतील, तर मला वाटतं यातला चांगला मार्ग निघेल.
राईट. जागा वाटपाचं काही ठरलंय का?
तेच सांगतोय की आज आम्ही विश्लेषण केलं आहे. मला वाटतं एकनाथजींनी विश्लेषण केलं आहे, त्यांचं अजितदादाचे विश्लेषण झालं आहे, महायुतीचेही 11 घटक पक्ष आहेत त्यांचे विश्लेषण होईल आणि मग त्यातून मग मला वाटतं की योग्य जागा वाटप होईल.
आणि उद्या?
उद्याचं तर अधिवेशन आहे, महाअधिवेशन आहे, ऐतिहासिक महाअधिवेशन आहे. 5,500 प्रतिनिधी आम्ही अधिवेशनाला बोलवले आहेत. थोडा पावसाचा विदर्भात फटका बसलेला आहे, मराठवाड्यात थोडा फटका आहे, पण 5,500 प्रतिनिधी येतील आणि हे महाधिवेशन येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वच महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड ताकद देणारं महाधिवेशन असणार आहे. या महाधिवेशनातनं जी ऊर्जा आमचे नेतृत्व देतील, आमचे नितीन गडकरीजी आहेत, देवेंद्रजी आहेत, माननीय अमित भाई आहेत, त्यांची ऊर्जा एकदा कार्यकर्त्याला भेटली आणि कार्यकर्त्याला योग्य संदेश मिळाला तर पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये डबल इंजिन सरकार, एकडे केंद्रातलं सरकार मोदीचं आलं आहे आणि दुसरीकडे महाराष्ट्राचं सरकार, या डबल इंजिन सरकारचा जनतेला, 14 कोटी जनतेला कसा फायदा होईल आणि कसा फायदा होतो आहे हे आम्ही मतदारांना समजून सांगू. काही कन्फ्युजन महाविकास आघाडीच्या मागच्या खोटारडेपणामुळे झाला आहे, इकडे सांगितलं की आम्ही मागासवर्गीय समाजाला सांगितलं संविधान बदलणार आहोत, मुस्लिम समाजाला सांगितलं की पाकिस्तानला पाठवणार आहोत, मोदीजी आले तर मुस्लिमों को भेज देंगे.
हो.
आणि महिलांना सांगितलं, आमच्या बहिणींना, की आमचा खासदार निवडून येऊ द्या, खटाखट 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 8,500 रुपये महिन्याला जमा करू 30 तारखेला. असा संभ्रमाचं वातावरण तयार करून खोटारडेपणा करून जे मतं घेतले आहे, जो कन्फ्यूज मतदार आहे त्यांना कन्व्हिन्स करून पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीकडे आणण्याचा आमची योजना तयार होणार आहे.
राईट.
उद्याची आमची योजना ही महाराष्ट्राला पुन्हा महायुतीला विजय मिळवून देण्याकरता महत्त्वाची असणार आहे.
राईट. पण त्यात तुमच्याच काही नेत्यांची वक्तव्य, त्यांनी भर पण पडली या सगळ्या कन्फ्युजनमध्ये आणि सरकारच्या आधीच्या सरकारचा जो इतिहास होता त्याहीमुळे बऱ्याचशा गोष्टी लोकांना वाटल्या. पण खरं म्हणजे तुमची मुलाखत घेण्याचं आज मुख्य प्रयोजन असं आहे की मला अजित पवारांच्या बद्दलचं कन्फ्युजन तुमच्याकडनं दूर करून घ्यायचं. महायुतीमध्ये अजित पवार असणार असणार असणार,
मला वाटतं की यात काही शंका तर असली नसायला नको, कारण जर NDA म्हणून आम्ही जर लोकसभा लढलो आहे तर विधानसभेला आम्ही कसं असा निर्णय करायचा की अजितदादाने आमच्यासोबत लढू नये.
काही काही नाही आहे.
त्यामुळं NDA आहे, महायुती आहे, त्यामुळं कन्फ्युजनचा प्रश्नच नाही.
नाही, ते मागं देवेंद्रजी नो नाही नेवर म्हणाले होते, तशीच स्थिती नाही आहे ना आता.
नाही, मला असं वाटतं आज तरी अजितदादा NDAमध्ये आहेत, असा कुठलाही निर्णय नाही की ते NDAच्या बाहेर आहे, त्यामुळं आज कन्फ्युजन ठेवण्याची गरज नाही.
मग संघ वर्तुळातनं जे अधूनमधून बातम्या येतात.
नाही, आपलं आपलं मत असतं, आपापला अभ्यास असतो आणि त्यामुळं मला असं वाटतं की काही मतं असे व्यक्त केल्यानंतर ज्याला अर्थाचे बिनअर्थ काढून ते दाखवून त्या ठिकाणी तोडमोड करून दाखवले जातात.
<laughs>
त्यामुळं मला असं वाटतं बोलणाऱ्याचा मतार्थ काय, विवेकचा मतार्थ काय किंवा अनेक याचा मतार्थ काय, त्याचं तोडमोड करून एखाद्याला बॉक्समध्ये आणणे काही योग्य नाही. तर मला वाटतं की महायुती योग्य पद्धतीने लढेल.
नाही, पण मी लेख वाचलेला आहे ऑर्गनायझर, कारण तुमचं पुन्हा मी एकदा सांगतो, ही मुलाखत अशी आहे ना की यानंतर लोकांच्या मनात प्रश्न राहूच नये.
मी तुम्हाला वारंवार सांगतो आहे की महायुतीबद्दल संभ्रम ठेवण्याची गरज नाही, NDAचं संभ्रम ठेवण्याची गरज नाही.
राईट.
कुठलाही असा काय झालं नाही आहे की महायुतीतनं अजितदादा बाहेर जातील किंवा त्यांना त्या ठिकाणी बाहेर जायची परिस्थिती निर्माण होईल, असं काहीच झालं नाही आहे.
तर मतं मिळाली नाहीत लोकसभेला.
मतं शेवटी अनेक विचारधारा वेगवेगळ्या आहेत. भाजपा शिवसेनेची नैसर्गिक विचारधारा आहे, ती हिंदुत्वाची आहे. अजितदादाच्या पक्षाची विचारधारा थोडी विभिन्न होती, पण त्यामुळं असे विचार एकत्र यायला थोडा वेळ लागतो, काही काळात ते होईल.
पण मग विधानसभेला ते मिंगल होण्यासाठी काय करायला हवं असं वाटतं भाजपला?
आमची संघटना आम्ही एवढी मजबूत करू की मोदी सरकार शेवटी आम्ही जे काम करतो आहे ते समाजाकरता समर्पित आहे. आमचा कार्यकर्ता हा ध्येयाकरता काम करतो, राष्ट्रहिताकरता काम करतो आहे. आमचा कार्यकर्ता कुठल्या उद्दिष्टाने काम करत नाही. आमचा उद्दिष्ट आहे की मोदींच्या सरकारच्या 5 वर्षाच्या योजनेचा लाभ समाजाच्या शेवटच्या माणसाला पाहिजे असेल तर आपल्याला राज्यात सरकार लागेल.
नाही, मी यांची मतं आपल्याला मिळावी अशा अर्थाने विचार.
याकरता सांगतोय की त्यांनाही मागच्या वेळेस अजितदादा आणि त्यांनी सर्वांनी प्रयत्न केला, त्यांच्या सर्व टीमने इमानदारीने प्रयत्न केला की मोदींचं सरकार, मोदीजीचे प्रधानमंत्री होण्याकरता काम केलं, पण काही काळ लागतो मताचं त्या ठिकाणी ट्रान्सफर व्हायला. तर मला वाटतं पुढच्या काळात होईल.
तर मग संघाचा कधी कधी फार अनावश्यक हस्तक्षेप आहे असं वाटतं, अशी खुल्या प्लॅटफॉर्मवरती मतं व्यक्त करणं
असं आहे की आपापलं मत व्यक्त करण्याचा सर्वांना व्यक्ती स्वातंत्र्य आहे, सर्वांनाच आहे, का नाही, प्रत्येकाला अधिकार आहे.
संघाला पण आहे. पण मग त्यातनं परसेप्शन जे तयार होत,
आणि त्यामुळं परसेप्शन असं आहे की काही परसेप्शन नसताना चुकीचं तयार होतं, काही खरं असू शकतं ही गोष्ट जर अर्थ नाही आहे.
पण काही खरी असू शकतात.
पण मला वाटतं की आपापलं व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला विश्लेषण करण्याचा अधिकार आहे. आणि विश्लेषणातनं काही पॉझिटिव्ह काही निगेटिव्ह असं असतं, पण त्यातनं काही फार चांगल्याकडे जाण्याचा अर्थ असतो.
राईट. शेवटच्या भागाकडे आहोत. जागा वाटपांचा काही लोकसभेच्या निकालाचा निकष लावायचा आहे?
मला वाटतं जिंकेल तिथे लढणे हाच जास्त अर्थ आहे. जिथे उत्कृष्ट उमेदवार आहे, जिंकू शकतं, अशा ठिकाणी निकष होतील. सिटिंग उमेदवार तर आहेत सर्वांचे, सिटिंग आमदार तर आहेत, पण सिटिंग व्यतिरिक्तही ज्या जागा आहेत त्या ठिकाणी चांगले निकष लागतील, जिंकण्यासाठी निकष लागतील.
राईट. म्हणजे जे सेटिंग आहे ते नाही, तुमच्या बोलण्याचा अर्थ असा की जे सेटिंग आहेत आमदार ती ती जागा त्या पक्षाला जाईल आणि जिंकण्याचं.
मला असं वाटतं हे नैसर्गिक युतीमध्ये असं असतं की बाबा सिटिंग सीट त्यांना द्याव्या, उरल्या सीटवर काय करावं, साधारण असा एक फॉर्म्युला असतो.
राईट.
आज तो फॉर्म्युला मला पूर्ण अधिकार नाही यायचे, केंद्रीय नेतृत्वाला आहे, पण मला वाटतं की असा साधारण एक युतीचा भाग असतो.
पण मग लोकसभेचा निकष लावायचा की नाही लावायचा?
नाही, आता लोकसभेच्या निवडणुकीचे जे काही आपण जागा वाटप असतात आणि विधानसभा निवडणूक असतं, दोन्ही निवडणुकीचे विषय वेगळे आहेत, दोन्ही निवडणुकीचे उमेदवार वेगळे आहेत, दोन्ही निवडणुकीमध्ये जय पराजय वेगळा आहे. त्यामुळं मला वाटतं की एकदम लोकसभेचे निकष विधानसभेला, विधानसभेचे निकष लोकसभेला असा साधारण होत नाही.
हे लावायचे नाही.
मी असं म्हणत नाही की लावाल की नाव नका लावू, पण साधारण असं असतं की त्या निवडणुकीचे त्या त्या निवडणुकीपर्यंत करता आपापले वेगवेगळे त्या ठिकाणी विषय असतात.
राईट. पण मला असं कळलं की काल तुम्ही 144 जागा भाजपनं लढाव्यात अशा संदर्भात काही चर्चा केली?
असं कुठलीही चर्चा कालच्या आणि परवाच्या कोर ग्रुपमध्ये झाली नाही.
विश्लेषण मात्र 288 विधानसभेत झालं, पण भाजपने एवढे मागाव्या, शिवसेनेने एवढ्या मागाव्या, अजितदादांनी एवढ्या ठेवाव्या, महायुतीने एवढ्या ठेवाव्या, असं कुठल्याही चर्चा आज तरी नाही.
ओके. पण प्रदेशाध्यक्षांना काय वाटतं, भाजपनं किती जागा लढाव्यात
कुठल्याही पक्षाच्या अध्यक्षाला वाटतं की त्या त्या पक्षाने जास्त लढावं.
आणि मग मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री आज विषयच नाही. आज सध्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे आणि
हो, पण त्यांच्याच नेतृत्वात निवडणुकीला सामोरे जाणार?
असं आहे की महायुतीच्या नेतृत्व समोर आहे, मोदीचं सरकार दिल्ली केंद्रात आहे आणि आमचं त्या एकनाथजी असो, अजितदादा असो किंवा देवेंद्रजी असो, मुख्यमंत्री पदाकरता कुणी या ठिकाणी काम करत नाहीये.
बरं. राईट.
आम्ही सर्व काम करतो आहे की महाराष्ट्रामध्ये 14 कोटी जनतेला केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनाचा फायदा कसा होईल, हे राज्य देशामध्ये कसं क्रमांक 1 वर होईल, याकरता सर्वच नेते काम करतात आहे.
आणि अजितदादा असणारच आपल्याबरोबर.
100% आता अजितदादा आहेत ना.
तिसरी आघाडी वगैरे तो जो काही चर्चा आहे त्याला काही अर्थ?
मला वाटतं की आज काही या गोष्टीला तारतम्य नाही, या गोष्टीला जरतर नाही.
चला, एक शेवटचा प्रश्न. वस्तुनिष्ठ विश्लेषण असं जर म्हटलं तर मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा खूप मोठा फटका भारतीय जनता पार्टीला बसला. काही काउंटर तुमच्याकडे आहे?
मला हे सांगा की मनोज जरांगेजींनी पहिला प्रश्न कोणाला विचारला पाहिजे? तर उद्धव ठाकरेला विचारला पाहिजे.
सत्ताधाऱ्यांना? अरे हां,
देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं मुख्यमंत्री असताना पर्याप्त आणि योग्य आरक्षण जे मराठा समाजाला मान्य होतं, मराठा समाजाच्या सर्व संघटनांनी साधारण चंद्रकांत दादाच्या अध्यक्षतेखाली समितीला मान्यता दिली, ड्राफ्ट मंजूर केला, कायदा मंजूर झाला, हायकोर्टात मंजूर झाला. पण उद्धव ठाकरे सरकार आल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये मराठा समाजाचं आर्थिक आणि मागासलेपण उद्धव ठाकरे सरकारचे वकील मांडू शकले नाही, योग्य पद्धतीचं सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी मांडणी झाली नाही, त्यामुळं मराठा आरक्षणाला फटका बसला.
राईट.
कोण दोषी आहे?
हे मला मान्यच आहे. म्हणजे
उद्धव ठाकरेला पहिलं त्या ठिकाणी विलयन केलं गेलं पाहिजे. पण या ठिकाणी विलयन कोण होत आहे? देवेंद्र फडणवीसजी होत आहे.
पण ते का होतात?
कारण नसतं तेच मला कळत नाही आहे. एकनाथ शिंदे सरकार आहे, एकनाथ शिंदेजींनी छत्रपती शिवरायासमोर सांगितलं की मराठा आरक्षणाला 100% आमचं सरकार न्याय देईल, देवेंद्र येतील, एकनाथजी देतील, सर्व देतील.
शपथ घेतली आहे. मग देवेंद्रजीवरती का टीका आहे?
पण मला वाटतं की याचा अभ्यास सर्वांनीच केला पाहिजे.
तुमचं आकलन काय?
माझं असं म्हणणं आहे की कुण्या व्यक्तीला या ठिकाणी ज्यांनी मराठा आरक्षणाकरता आपलं संपूर्ण 2.5 वर्षाचं मुख्यमंत्री पदाचं काम केलं, मी बघितलं देवेंद्रजींना, मी मंत्री होतो, पहाटेपर्यंत जागून मराठा आरक्षणाचा कायदा देवेंद्रजींनी कितीतरी रात्र जागून काढला, कितीतरी रात्र जागून काढणारे नेते मराठा आरक्षणाकरता देवेंद्रजी आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि मग त्या व्यक्तीला ज्या पद्धतीने क्रिटिसाइज करण्यात येतं, त्या व्यक्तीला ज्या पद्धतीने एकतर्फी त्यांचा विलयन करण्यात येतं, मला वाटतं कुठलंही सामाजिक आंदोलन हे राजकारणाच्या गराड्यात जायला नको, ते भरकटायला नको.
हम्म,
सामाजिक आंदोलन झालंच पाहिजे, मराठा समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. पण हे करताना ओबीसी समाजामध्ये त्यातनं आरक्षण आपण घेणे किंवा तशी मागणी करणे हे कुणाला मान्य असणार आहे?
हम्म,
माझा प्रश्न तुमच्या माध्यमातून आहे की 31 खासदार महाविकास आघाडीचे निवडून आले, त्यांनी मनोज जरांगे साहेबांसमोर एक प्रेस घ्यावी सोबत की आम्ही ओबीसीतलं आरक्षण काढून मराठा समाजाला द्यायला तयार आहे.
हम्म, ओके.
महाविकास आघाडीच्या मॅन्युफॅक्चरर्स यावं, हे ते करणार नाही, ते करणार नाही.
पण ते विरोधी पक्ष आहे ना, ते विरोधी पक्ष आहे.
नाही, त्यांनी किमान भूमिका मांडावी.
ओके. मी बाहेर यावं मनोज जरांगेंच्या समोर.
31 खासदारांनी त्या ठिकाणी ज्या पद्धतीने मनोज जरांगे साहेबांच्या आंदोलनाचा नाही म्हणता म्हणता बऱ्यापैकी फायदा घेतला, दिसतच आहे.
हो, दिसतंच आहे ते आकडेवर. हो.
मग आता त्यांनी भूमिका स्पष्ट करावी ना, काय 31 खासदार एकत्र येऊन म्हणत नाही की ओबीसीतलं आरक्षण काढून मराठा समाजाला द्या. मराठा समाजाला आरक्षण दिलंच पाहिजे याकरता भारतीय जनता पार्टीचे 35 लक्ष कार्यकर्ते ठराव करून सांगतात आहे की मराठा समाजाला पर्याप्त आरक्षण मिळालं पाहिजे, पण त्याचा वेगळंपणा असला पाहिजे, त्याला वेगळं पक्का आरक्षण मिळालं पाहिजे, कुठल्याही कोर्टात चॅलेंज होऊ नये, मराठा समाजाचं दगाबाजी होऊ नये, इतकं चांगलं आरक्षण दिलं पाहिजे.
राईट.
ते देतात आहे, सरकार करते आहे, पण सामाजिक आंदोलनामध्ये मात्र ज्या पद्धतीने कुठल्या एका व्यक्तीला टार्गेट केलं जातं, ही एक राजकारणाचा त्यामध्ये श्वास येतो.
नाही, हे राजकारण नाही आहे, ते गृहमंत्री आहेत आणि त्यांची जात ब्राह्मण आहे.
नाही, मला त्याबद्दल फार बोलायचं नाही आहे,
राईट.
कुणाच्या जातीविषयी ही चर्चा होऊ शकत नाही, मला याबद्दल फार बोलायचं नाही.
नाही, तो भाग आहे का तुम्हाला असं वाटतं का?
मला एवढंच वाटतं की ज्या व्यक्ती मरमर करतोय, ज्या व्यक्तीने मरमर केली त्यांना क्रिटिसाइज करून त्यांना एकतर्फी पाळून ज्या पद्धतीने चालू आहे, मग राजकारणाचा स्मेल येतो आणि राजकारणाचा स्मेल येऊ नये आंदोलनाला.
राईट.
सामाजिक आंदोलन पूर्ण जर शक्तीने मराठा समाजाच्या मागे उभे करायचं असेल आणि मराठा समाजाला न्याय मिळवून द्यायचा असेल तर सामाजिक आंदोलनाला राजकीय स्मेल येऊ नये. सामाजिक आंदोलनामध्ये अशी कुठली भूमिका येऊ नये की एखाद्या व्यक्तीला टार्गेट केलं जातं.
राईट.
त्यामुळे मला असं वाटतं की मग ओबीसीचं आंदोलन असेल, ओबीसीचं आंदोलन असतील, त्या आंदोलनात सुद्धा असा स्मेल येऊ नये.
आणि कालची भाषा, कालची भाषा.
प्रत्येकाने आपापलं सामाजिक आंदोलन केलं पाहिजे, तो अधिकारी आहे, पण हा अधिकार बाळगताना मात्र राजकारणाचा व्यक्तिद्वेष येऊ नये.
आणि कालची भाषा, मनोज जरांगे साहेबांच्या कालच्या भाषेबद्दल दोन्ही बाजूनं बोललं जातं.
मला वाटतं त्याचा विचार त्यांनीच केला पाहिजे.
हम्म.
नाही, आमचे नेते प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर जे आमच्या पक्षाचे एक नेते आहेत, ते काही वेगळं बोलले नाहीत.
हम्म.
त्यांनी हेच मांडलं की मराठा समाजाकरता महायुती सरकारने आणि देवेंद्र फडणवीस सरकारने काय काय केलं आतापर्यंतच्या काँग्रेस सरकारच्या काळात आणि जेवढं काही सरकार चाललं यापूर्वी, शरद पवार साहेबांचं सरकार चाललं, शरद पवार साहेबांची उघडी भूमिका होती की मराठा समाजाला आरक्षण द्यायची गरज काय, मराठा समाजाला आरक्षणाची गरज काय, या भूमिकेतले सरकार बघितले.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर जे 10 वर्ष सरकार बघितलं देवेंद्रजी आणि एकनाथजीचं, जे मराठा समाजाला भरभरून देण्याकरता काम करतायत, आणि मग अशा वेळी या आंदोलनाचा फायदा तेच घेत आहे ज्यांनी मराठा आरक्षणाचा विरोध केला.
हम्म. राईट.
तर मला असं वाटतं हा राजकीय स्मेल येतो आहे.
हम्म.
थोडा प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकरांची भूमिका आहे की आम्ही कुठल्याही व्यासपीठावर, कुठल्याही स्टेजवर देवेंद्र फडणवीस सरकार आणि एकनाथ शिंदे सरकारने काय काय केलं आहे हे मांडायला तयार आहे.
हम्म.
कोणी ऐकून घ्यावं, विरोधी पक्षाने आपला माईक घ्यावा, आम्ही आपला माईक घ्यायला तयार आहे. पण तसं न करता खासदार निवडून यायचे, मराठा आरक्षणाचा फायदाही घ्यायचा, मराठा आंदोलनाचा फायदाही घ्यायचा आणि मात्र मग एखाद्या व्यक्तीला असं करायचं हे काही 12 कोटी 14 कोटी जनतेला मान्य नाही आहे.
अगदी शॉर्ट ब्रीफमध्ये दोन प्रश्न. मग याच्यात काही कायदेशीर कारवाई करावी असंही मतप्रवाह आहे?
नाही, कायदेशीर कारवाया करणे काही राजकारणामध्ये योग्य नसतं.
बरं.
सामाजिक आंदोलनामध्ये शेवटी सरकारची महत्त्वाची भूमिका असतं कायदा आणि सुव्यवस्थेची.
हम्म.
ज्या सरकारच्या हातात कायदा आणि सुव्यवस्था आहे त्या सरकारने शेवटी एका जोपर्यंत हे चालतं आहे, काही त्या ठिकाणी लॉ अँड ऑर्डरचे प्रश्न निर्माण होत नाही तोपर्यंत सरकारने फार काही कुणावर कारवाई करू नये.
हम्म. आणि तुमच्या सरकारमधले मंत्री हे श्री शरद पवार यांच्याकडे का गेले? ते तर विरोधी पक्षात आहेत. ते त्यांना जाऊन भेटले, 1.5 तास वाट बघत बसले. ते म्हणाले माझ्या हातात काही नाही, ज्यावेळेला तुम्ही निर्णय घेता त्यावेळेला सरकार म्हणून घेता आणि अडचणीत आले की मला विचारता.
नाही नाही, छगन भुजबळ साहेबांची भूमिका योग्य होती. त्यांनी या राज्यातल्या सर्वच पक्षाची जबाबदारी, सर्वांनीच मतं घेतली आहेत. कोणी हरलं म्हणून त्यांनी मतं घेतले नाही, कोणी जिंकलं म्हणून त्यांनीच मतं घेतले. लोकशाहीमध्ये असं होत नाही. पवार साहेबांनी मतं घेतले आहेत. पवार साहेबांनी लोकसभेत 31 सीटवर मतं घेतले आहेत. मग आंदोलनाची घेतले, असे घेतले आहेत.
आंदोलनाची. हम्म.
मग सर्वच राजकीय पक्ष जेव्हा आपण स्थापन करतो, राजकीय पक्ष म्हणून काम करतो, तेव्हा सर्वांची भूमिका असतं काही एकत्र पद्धतीने एखादा प्रश्न सोडला पाहिजे.
हम्म.
सामाजिक प्रश्न तर हा एकत्रित पद्धतीने सर्व पक्षांनी सोडला पाहिजे. भुजबळांचं काय चुकलं आहे? भुजबळ गेले, त्यांचं मोठेपण आहे. पवार साहेबांनी त्यांचं मोठेपण दाखवावं. पवार साहेबांच्या एवढंच माझं म्हणणं आहे की जेव्हा सरकारनी बैठक बोलवली त्या सरकारच्या बैठकीला जायचं नाही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी.
हम्म.
म्हणजे मराठा आरक्षणाकरता सरकारने बैठक बोलवायची, त्या बैठकीला पवार साहेबांच्या लोकांनी आणि काँग्रेसनी जायचं नाही आणि बाहेर मात्र दुनियाभराचं राजकारण करायचं, हे काही मान्य नाही ना. हे जनता बघते आहे, 14 कोटी जनता. त्यामुळं एखाद्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खोटारडेपणा करून तुम्ही जरी मतं घेतली असेल, पण मला वाटतं तुम्हाला नेहमी सक्सेस मिळू शकत नाही.
Thank you sir, thank you so much. मला माहिती आहे की येणाऱ्या विधानसभेचा मार्ग प्रशस्त नाही आहे, बऱ्यापैकी कठीण आहे, पण तुमची तयारी जोरात सुरू आहे आणि पुण्यातनं आपण बोलत आहोत. कॅमेरामॅन निकेतन मानेस्वामी, राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.
नमस्कार राहुलजी.
धन्यवाद.